नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मायबोली मराठी चॅनलवर. आज एकच न्यूज झळकली आणि जिथे तिथे d gukesh d gukesh नाव झळकतंय. तर कोण आहे हा d gukesh आणि काय झालंय इतकं तरी मोठं की त्याचं नाव इतकं झळकतंय? तर चला पाहूया स्टेप बाय स्टेप. तर d gukesh हा अठरा वर्षीय विश्वविजेता ठरलेला आहे. याचबरोबर विश्वनाथन आनंद यांच्यानंतर विश्वविजेता ठरणारा दुसरा भारतीय बुद्धिबळपटू ठरला आहे. म्हणूनच तर डी गुकेशचं सगळीकडे कौतुक होत आहे. भारताचा अठरा वर्षीय बुद्धिबळपटू डी गुकेशने इतिहास लिहिला आहे. गुकेश आता बुद्धिबळाचा बादशाह आहे. चीनचा खेळाडू आणि गतविजेता डिंग लिरेनला पराभूत करून गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळ विश्वविजेता ठरला आहे. गुकेशने यावर्षी सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धेत बाजी मारत विजेतेपदाला गवसणी घातली. मग ते कॅन्डिडेट्स असो, बुद्धिबळ ऑलिम्पियाड असो किंवा जागतिक स्पर्धा असो. बुद्धिबळाच्या इतिहासात आपलं नाव सोनेरी अक्षरांनी उमटवणारा भारताचा लाडका बुद्धिबळपटू नेमका आहे तरी कोण? जाणून घेऊया त्याचा प्रवास. काय आहे डी गुकेशचं पूर्ण नाव? डी गुकेशचं पूर्ण नाव गुकेश दोमराज दोमराजू आहे. गुकेशचा जन्म एकोणतीस मे दोन हजार सहामध्ये चेन्नईमध्ये झाला. त्याच्या वडिलांचं नाव रजनीकांत आहे आणि ते कान, नाक आणि घशाचे सर्जन आहेत. तर त्यांची आई पद्मा या सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. गुकेशने वयाच्या सातव्या वर्षापासून बुद्धिबळ खेळण्यास सुरुवात केली. बुद्धिबळासाठी शाळा सोडणाऱ्या गुकेशसाठी विश्वविजेतेपद जिंकणे हा महत्त्वाचा क्षण होता. आपल्या लेकाने केलेल्या कामगिरीमुळे हा क्षण त्याच्या वडिलांसाठी आभाळ ठेंगणं करणारा ठरला आहे. एकेकाळी गुकेशच्या वडिलांनी मुलाच्या भविष्यासाठी आपलं करिअर पणाला लावलं होतं. डी गुकेशची यशोगाथा. d gukesh हा त्या शाळेचा विद्यार्थी आहे जिथून देशाला विश्वनाथन आनंदसारखे खेळाडू मिळाले आहेत. गुकेशने त्यांच्या शाळेत शिकणाऱ्या आणि ग्रँडमास्टर असलेल्या प्रज्ञानंदला पाहून बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. त्यावेळी प्रज्ञानंद अंडर हंड्रेड चॅम्पियन्स होता. प्रज्ञानंदप्रमाणेच गुकेशनेही लहान वयातच ठरवले होते की आता बुद्धिबळ हेच आपले ध्येय आहे. याच कारणामुळे त्याने चौथीनंतर नियमित शाळेत जाणे बंद केले आणि संपूर्णपणे बुद्धिबळावर लक्ष केंद्रित केले. गुकेशच्या स्वप्नांसाठी त्याच्या आई-वडिलांनीही सर्वस्व पणाला लावले. गुकेशचे वडील ई ईएनटी सर्जन आहेत. लहान असलेल्या गुकेशसह त्याचे वडील प्रत्येक टूर्नामेंटला जायचे. महिन्यातील पंधरा दिवस गुकेशबरोबर प्रवास करून उर्वरित पंधरा दिवस शस्त्रक्रिया करत असत. गुकेशबरोबर सतत प्रवास करत असले असलेल्या त्यांच्या करिअर करिअरवरही परिणाम झाला. पण ते आपल्या मुलासाठी सर्व काही करण्यासाठी तयार होते. गुकेशच्या आईचे नाव पद्मा आहे. त्या सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ आहेत. गुकेशने दोन हजार पंधरामध्ये आशियाई शालेय बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्याने दोन हजार अठरामध्ये बारा वर्षाखालील जागतिक युवा बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. दोन हजार अठराच्या आशियाई युवा स्पर्धेत त्याने पाच सुवर्णपदके जिंकली. फ्रान्समधील चौतीसावी open de open de Capelle ला ग्रँड बुद्धिबळ स्पर्धा झाल्यानंतर मार्च दोन हजार अठरामध्ये तो आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर बनला. दोन हजार एकोणावीसपर्यंत तो जगातील सर्वात तरुण ग्रँडमास्टर होता. तर भारत भारताचाही सर्वात तरुण ग्रँड ग्रँडमास्टर आहे. विश्वविजेता बनल्यानंतर गुकेश भावूक झाला. त्याच्या विजयानंतर रडतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या सर्व यशोगाथेमागे गुकेशच्या वडिलांचा खूप मोठा सहभाग आहे आणि वडिलांच्या दिलेल्या वेळामुळे आणि वडिलांनी स्वतःच्या करिअर पणाला लावून मुलासाठी खूप वेळ देऊन आणि मुलाचा ज्यामध्ये इंटरेस्ट आहे ती गोष्ट घडवून आणली, म्हणून आज d gukesh घडला गेला. याआधी भारताकडून केवळ विश्वनाथन आनंदलाच बुद्धिबळाचं जगज्जेतेपद मिळवता आलं होतं. त्यानंतर अकरा वर्षांनी गुकेशनं ही कामगिरी बजावली. तसंच अठरा वर्षाचा गुकेश बुद्धिबळातला आजवरचा सर्वात युवा जगज्जेता ठरलेला आहे. सिंगापूरमध्ये झालेल्या विश्वविजेतेपदाच्या लढतीत गुकेश आणि लिरेन एकूण चौदा गेम्स खेळले. त्यात तेराव्या गेम्सनंतर दोघं प्रत्येकी साडेसहा गुणांसह बरोबरीत होते. अखेरचा गेमही बरोबरीत सुटेल असं वाटू लागलं होतं, पण गुकेश शेवटपर्यंत खेळत राहिला आणि त्यानंतर अखेर लिरेनवर मात केली. गुकेशच्या यशानं भारताच्या बुद्धिबळातल्या वर्चस्वावर शिक्कामोर्तब केली आहे. गेल्या काही वर्षात गुकेशसह प्रज्ञानंद, अर्जुन एरिगसी अशा युवा बुद्धिबळपटूंनी अनेक मोठ्या स्पर्धांमध्ये बाजी मारली. बुद्धिबळाचा छंद आणि स्वप्नपूर्ती असल्यामुळे चेन्नईत राहणाऱ्या. तर ही सर्व होती डी गुकेशची यशोगाथा. तुम्हाला या यशोगाथेबद्दल काय वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्याही मुलांमध्ये असेच कुठले चांगले सुप्त गुण असतील, खेळाची आवड असेल तर अभ्यासाबरोबरच त्या खेळण्याच्या गुणांकडे पण लक्ष द्या. त्याने पण तुमच्या मुलांमध्ये नवीन काहीतरी करिअर घडू शकतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.